Saif Ali Khanवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी करीना कपूर खाननं काय निवेदन दिलंय तेही पाहूयात. काल रात्री saif ali khan आणि करीना कपूर खान यांच्या घरी घरफोडीचा प्रयत्न झाला. सैफच्या हाताला दुखापत झाली असून त्यासाठी तो रुग्णालयात आहे. त्याच्यावर प्रक्रिया सुरू आहे. बाकीचं कुटुंब चांगलं आहे. आम्ही मीडिया आणि चाहत्यांना धीर धरण्याची विनंती करतो आहोत आणि पोलीस आधीच त्यांची योग्य चौकशी करत असल्यानं आणखी कोणत्याही प्रकारचा अंदाज लावू नये. तुमच्या काळजीबद्दल सर्वांचे आभार, असं स्पष्टीकरण देण्यात आलंय. तर एकीकडे आपण बघतोय अशा स्वरूपाचा झालेला हल्ला हा नेमका कोणत्या कारणानं झालेला आहे यावरती सुद्धा आता पोलिसांच्या वतीनं तपास सुरू आहे. कारण तब्बल 2 तासांचं CCTV footage हे आधीचं तपासण्यात आलंय, ज्यामध्ये चोर शिरताना त्या संपूर्ण इमारतीमध्ये कुठेच दिसला नाहीये. त्यामुळे एक अंदाज वर्तवला जातोय तो म्हणजे बेडरूमच्या जवळ असणाऱ्या पाईपलाईनवरून तो चढला असावा आणि तिथूनच त्यानं बेडरूममध्ये शिरकाव केला असावा. कारण सगळ्यात आधी तो तैमूर ज्या खोलीमध्ये झोपलेला असतो त्याच खोलीत प्रवेश केला आणि तिथेच असलेल्या जी केअरटेकर आहे तिच्यावरती त्यानं पहिला हल्ला चढवला. तिच्याच आवाजानंतर आणि आरडाओरड्यामुळे saif ali khan तिथे पोहोचला आणि त्यानंतर त्यानं बावचळून saif ali Khanवर जोरदार हल्ला केला आणि या हल्ल्यात saif ali khan चांगलाच जखमी झाला. 6 वार करण्यात आले, त्यातले 3 वार हे गंभीर आहेत. एका वारची शस्त्रक्रिया सुद्धा झालेली आहे आणि त्याची प्रकृती स्थिर असल्याची सुद्धा माहिती दिली जाते. मात्र अशा पद्धतीनं उच्चभ्रू वस्तीमध्ये असणाऱ्या या जिथे सुरक्षा व्यवस्था अतिशय चोख असते अशा ठिकाणी या पद्धतीनं चोरट्यांनी शिरणं, हल्ला करणं आणि पसार होणं हे सगळ्यात अतिशय दुःखद बाब मानली जाते. आणि आपण बघतोय व्हायरल भैयानीच्या या एका इन्स्टा पोस्टवरनं आपल्याला हा व्हिडिओ दिसतो. ज्यावेळेला हल्ला झाला त्याच्यानंतर तातडीनं समोर आलेला हा व्हिडिओ आहे, ज्यात घडलेल्या घटनेसंदर्भात करीना कपूर जी आहे ती अतिशय टेन्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि तिथे उपस्थित असणारे जे केअरटेकर आहेत, महिला आहेत, त्यांच्याशी ती बोलतीये. त्यात रिक्षा चालक सुद्धा आपल्याला दिसतोय, ज्या रिक्षेतनं भराभर सैफ अली खानला सगळ्यात आधी उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं. कारण ही घटना साधारण 2-2:30च्या सुमारास घडली आणि 3-3:30च्या सुमारास लागलीच लीलावती रुग्णालयामध्ये स्वतः करीना कपूरनं सैफ अली खानला पोहोचवलेलं होतं आणि तिथे दवाखान्यामध्ये नेलं तेव्हा ती रिक्षातनं गेली होती आणि त्याच वेळेला तिथल्या ज्या सेवेकरी आहेत त्यांच्याशी, केअरटेकरशी संवाद साधताना करीना कपूर आपल्याला पाहायला मिळते. तर घरात काम करणारे तिघे आता चौकशीसाठी ताब्यात आहेत, त्यांच्याकडनं माहिती घेतली जाते. ही दृश्य आपण पाहतोय ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते की काय नेमकं घडलं या संदर्भात ज्या केअरटेकर आहेत त्या दोघी जणी माहिती देत आहेत. अतिशय गांगरलेल्या अवस्थेत त्या दोघी जणी बोलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्याकडनं नेमकं काय घडलं याबद्दलची माहिती करीना स्वतः घेतेय. तेव्हाची ही काही व्हिडिओज आपल्या समोर आलेत ते आपण पाहतोय. करीना स्वतः टेन्शनमध्ये इथे आपल्याला दिसते, कारण वार झालेले आहेत सैफ अली खानवर. त्यानंतर तातडीनं त्याला रुग्णालयात दाखल केलंय आणि आपण बघतोय या दृश्यांमधनं ज्या केअरटेकर आहेत घरामध्ये, 3-4 महिला आहेत, त्यांच्याकडनं ही माहिती घेतली जाते. सध्या तिथे दोघी जणी उपस्थित आहेत ज्यांच्याकडनं ही सगळी माहिती घेतली जाते. नेमकं काय घडलं याबद्दलची माहिती स्वतः करीना घेतेय. मात्र या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती भय आपल्याला पाहायला दिसतंय. त्या दोघीही गांगरलेल्या आहेतच, शिवाय करीना कपूर सुद्धा त्या दोघींकडनं माहिती घेताना ती सुद्धा टेन्स असलेली आणि तणावात असलेली दिसतीये. तर अगदी तातडीनं तिने आधी रिक्षा, तिथे जवळ असलेली रिक्षा घेतली आणि त्या रिक्षेतनं सैफला ती घेऊन गेली. आपण ही काही दृश्य बघतोय, ज्या दृश्यांमधनं जेव्हा घटना घडली पहाटे 3-3:30च्या दरम्यान ही घटना घडल्यानंतर जेव्हा त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं तेव्हाची ही दृश्य आहेत. सिक्युरिटी गार्ड सुद्धा तिथे पाहायला मिळतोय, तर रिक्षा चालक सुद्धा खाकी कपड्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, साधारण केव्हाची ही दृश्य आहेत आणि कुठल्या भागातली ही दृश्य आहेत, घराबाहेरची आहेत की हॉस्पिटलच्या इथली आहेत?
NDTV मराठीवर जी दृश्य आम्ही आमच्या प्रेक्षकांना दाखवत आहोत ही सैफ अली खानच्या घराबाहेरची दृश्य आहेत. अभिनेता saif ali khan याच्यावर त्याच्या राहत्या घरातच चाकू हल्ला करण्यात आला होता आणि त्यानंतर एक रिक्षा मागवण्यात आली होती ज्यामध्ये सैफ अली खानला बसून लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा ही रिक्षा त्या सैफ अली खानच्या घरी आलेली आहे आणि तिथे दिसतंय की करीना कपूर जी सैफ अली खानची पत्नी आहे ती तिथल्या जो त्यांच्या घराचा वर्किंग स्टाफ आहे त्यांच्याशी ती चर्चा करत आहे. कशा प्रकारची घटना घडली, कशी घडली याचा ती आढावा घेताना या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. घरात घुसलेल्या चोराशी सैफची थोडी झटपट झाली आणि चोराने त्याच्यावर चाकूने सपासप वार केले अशी माहिती आलेली आहे. त्याच्यावर एकूण 6 वार करण्यात आलेले आहेत. त्यानंतर हा चोर हा फरार झालेला आहे. मध्यरात्रीच्या सुमारास सैफला लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. जवळपास रात्री 3:30 वाजता त्याला रुग्णालयात दाखल केल्यानंतर 5:30 वाजता त्याच्यावर सर्जरी करण्यात आली आणि ती आता पूर्ण झालेली आहे. एकामागे सैफच्या जर जखमांबद्दल बोलायचं झालं त्याच्यावर जो वार करण्यात आला होता त्यामध्ये त्याला जखमा झालेल्या आहेत. पाठीच्या कण्याजवळ एक जखम झाल्याची माहिती समोर आली आहे. Neurosurgeon Nitin Dange, cosmetic surgeon Leena Jain आणि ॲनेस्थेशिया जे सर्जन हे आहेत, एक्सपर्ट आहेत निशा गांधी यांनी त्याच्यावर उपचार केलेले आहेत. सैफवर ज्या व्यक्तीने हल्ला केला आहे ती व्यक्ती रात्रभर सैफच्या घरातच दबाव धरून बसली होती अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. कारण सैफच्या घराजवळ म्हणजे सैफ ज्या इमारतीत राहतो त्या इमारतीमध्ये जे CCTV लावण्यात आलेले आहेत त्या CCTV मध्ये घटना घडल्याच्या 2 ते 3 तास अगोदर कोणीही सैफच्या घराजवळ जाताना दिसून आलेला नाही. याचा अर्थ असा की हा चोर जो आहे किंवा जो हल्लेखोर होता तो त्या घरामध्ये अगोदर दबा धरून बसला होता किंवा ज्या ठिकाणी म्हणजे इमारतीच्या मागच्या बाजूला CCTV नसतील त्या ठिकाणाहून त्याने आतमध्ये येण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. दरम्यान हा हल्लेखोर घरातील एका महिला कर्मचाऱ्याशी संबंधित होता का, तो आत कसा आला, तो चोरी करण्यासाठी आला होता की आणखी कुठल्या उद्देशासाठी तो सैफ अली खानच्या घरात शिरला होता याचा तपास पोलीस करत आहेत. सैफ राहतो त्याच इमारतीत पॉलिशिंगचे काम सुद्धा सुरू होते. ते काम करणाऱ्या काही व्यक्तींपैकी कामगारांपैकीच कोणी हल्लेखोर आहे का याचाही तपास सध्या केला जातो आणि याच अनुषंगाने पोलिसांच्या पथकाने सैफ अली खानच्या घरात काम करणाऱ्या 3 कर्मचाऱ्यांना चौकशीसाठी आपल्यासोबत पोलीस स्टेशनला नेलेलं आहे. मुंबई पोलिसांनी सांगितलेलं आहे की अभिनेता सैफ अली खानच्या घरात एक अज्ञात व्यक्ती घुसली होती आणि मोलकरणी सोबत वाद घातला होता. जेव्हा सैफने यात हस्तक्षेप केला, त्या व्यक्तीला शांत करण्याचा प्रयत्न saif ali khan यांनी केला, त्यावेळेस चिडलेल्या या व्यक्तीने सैफ अली खानवरच हल्ला सुरू केला असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र यात आणखी कुठले अँगल निघतायत का हे तपासानंतरच समोर येणार आहे. सैफ सोबतच मोलकरणीवर या अज्ञात व्यक्तीने हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यात तिच्या हाताला दुखापत झाल्याचंही सांगण्यात येत आहे. एकंदरीत पाहता पोलिसांनी मोलकरणीच्या भूमिकेवर संशय आहे असंही ऑफ the camera म्हटलेलं आहे, कारण मोलकरणीने चोराच्या प्रवेशाची सोय केली होती का असाही संशय त्यांना आहे. मात्र याबद्दल अधिक स्पष्टता अद्याप आलेली नाहीये. बरं, आता यापुढे जाऊन सैफ अली खानकडून काही खुलासा करण्यात आलेला आहे, तर तो असा आहे की सैफ अली खानची जी टीम आहे, याबद्दलची जी माहिती देणारी सैफ खानची जी PR team आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार या घटनेबाबत सैफ अली खानच्या टीमने असं सांगितलंय की अभिनेत्याच्या घरी चोरीचा प्रयत्न झाला होता, त्याच्यावर सध्या रुग्णालयात शस्त्रक्रिया झालेली आहे आणि त्यांनी मीडिया आणि सैफ अली खानच्या चाहत्यांना संयम बाळगण्याची विनंती केलेली आहे. जो हल्लेखोर होता तो कोण आहे, तो कुठून आला होता, त्याचा हल्ल्याचा उद्देश काय होता याची माहिती अद्याप पोलिसांना मिळालेली नाहीये. मात्र पोलीस तो तपास करत आहेत आणि लवकरच याबद्दलचा जो काही खुलासा आहे तो पोलीस करतीलच असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
नक्कीच महेश, मात्र सगळ्यात महत्त्वाचं, हा चोरच होता की हल्लेखोर होता याबद्दल काही स्पष्टता झालेली आहे का? कारण चोरीच्या उद्देशानं जर तो आला असता तर घरातलं चोरी जी आहे सामानाची केलेली किंवा काहीतरी किमान त्यांनी नेलेलं आहे हे तरी आढळून आलं असतं. तसं काही अजून तरी आढळल्याचं दिसत नाहीये. त्यामुळे हा खरंच चोर होता की केवळ हल्ल्याच्या उद्देशानं आला होता याबद्दल कुठवर आलाय तपास?
त्यांना ज्यावेळेस या हल्ल्याची माहिती मिळाली त्यावेळेस पोलिसांचं एक पथक सैफ अली खानच्या घरी जातं आणि त्या ठिकाणी ते तपास सुरू केलेला आहे. पोलिसांनी CCTV footage ताब्यात घेतलेले आहेत. सैफच्या आसपास परिसरात 2 ते 3 CCTV आणखीन आहेत, गेटवरचा एक CCTV आहे आणि हे सगळे CCTV खंगाळण्याचं काम पोलीस करत आहे. आता ही जी घटना घडली आहे त्यातून जी माहिती आता समोर आली आहे त्यामध्ये चोराचा माग घेण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र चोराने घरात शिरण्यापूर्वी घराची रेकी केली होती का, पोलिसांकडून याचाही शोध घेतला जातोय. एकंदरीत पाहता ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस हा चोर सैफ अली खानचा जो मुलगा आहे तैमूर त्याच्या रूममध्ये का गेला होता, त्या ठिकाणी त्याची जी नॅनी होती जिचं नाव फिलिप सांगितलं जात आहे, अर्फिया फिलिप असं तिचं नाव आहे, तर तिच्याशी त्याने वाद का घातला असं याचाही आता तपास पोलीस करत आहेत. बरं, वाद घातल्यानंतर या जी नॅनी होती तिने आरडाओरडा केला आणि त्यानंतर saif ali khan त्याच्या रूममधून बाहेर येतो आणि त्यानंतर तो हस्तक्षेप करतो, त्या हल्लेखोराला शांत करण्याचा प्रयत्न करतो. मात्र चिडलेला हल्लेखोर हा सैफ अली खानवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो, ज्यामध्ये saif ali khan हा जखमी होतो.
नक्कीच
जो जिथे ही घटना घडलेली आहे तो बँड्राचा परिसर आहे, उच्चभ्रू वस्ती आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडल्यामुळे एकच खळबळ माजलेली आहे.
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी महेश.